त्यामुळे आम्हाला ही कसरत करावी लागते.
कमेंटमध्ये विचारतात की तुम्ही सांगलीचे आहे का साताऱ्याचे.
तर मित्रांनो, तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये म्हणलो होतो की गटरीचं काम झालं नाही, त्यामुळे आम्हाला संडास बाथरूम पण बांधता आलं नाही आम्हाला वरती, कारण आम्हाला ही जागा किती आम्हाला माहीत नाही आहे. त्यामुळे ही जागा तशीच राहिल्या पडून. आणि ह्या इथे मी कार पार्किंगला केले आणि माझ्या बायकोला हा त्रास सहन करावा लागतो, कारण तिला धुणं धुवायला एवढीशी छोटीशी जागा मिळते. आणि तुम्ही जी बाग म्हणताय, म्हणजे आपण जी म्हणत होतो गटार, ती हीच गटार अजिबात डेव्हलप झालेली नाही आहे. म्हणजे आमचे बाबा लहान असल्यापासून ती तशीच गटार आहे, ती तशीच आहे. आणि मी ही गाडी लावायला मी हे इथे सिमेंट कॉन्क्रीटनं करून घेतलेलं आहे. तर हे असं तिला इथं कसरत करावी लागते. आणि ज्यावेळेस गटार होईल म्हणजे नेमकी जागा केवढी आहे आम्हाला पण कळेल, कारण तुम्हाला लांबून दाखवलं तर कळेल की जागा केवढी आहे. पुणे साबंदर ही गटार आहे, ही इथे इथून ते इथून एवढी जागा आहे आमची. हे जर गटार झाली पक्की तर आम्हाला एक एक्झॅक्ट कळेल की आम्हाला जागा किती आत घेऊन आम्हाला वरती कन्स्ट्रक्शन करायचं आहे ते. हो, त्यामुळे आम्हाला ही कसरत करावी लागते. ज्यावेळेस घर बांधलं त्यावेळेस टॉयलेट आणि बाथरूम असं वरती घेऊन आणि हे पाडून नवीन करायचं होतं, म्हणजे खालच्या भाडेकरूंसाठी पण आणि वरती आम्हाला असं करायचं होतं सेपरेट. पण आता ते गटारीमुळं काम एवढं रखडलं गेलेलं आहे ते. ठीक आहे, बघूया दिवाळीनंतर होणार आहे. मोजमाप करून गेलेले आहेत, पण असं किती वेळा तर मोजमाप करून गेलेले आहेत, पण अजून काय गटर पक्की झालेली नाही, नुसतं आश्वासनच मिळालेलं आहे आम्हाला. बघूया कितपत आता ते काम होतंय. आता दिवाळी झाल्यावरच खरं म्हणायचं ते. काय बुचकायचं आहे? अरे चला, कसं बुचकायचं असतं रे हे? असंच काय
वर धरलाच काय एक पदर करते.
एक पदर
हा, आता सोड खाली. खाली चालली तू. कसं कसं उलट माझं लय सांडू नको.
मला येत नाही रे.
काय?
कसं आहे याचं काम करायला लागतंय, कारण एकतर घरात आमच्या इनमिन तिघच आहे आम्ही. आमचं पिल्लू बारक आहे, त्याला एवढं आम्हाला लवकर कामाला लावायचं नाही, कारण लहान पोरांना लहानपण जगता आलं पाहिजे व्यवस्थित, म्हणून आपण कामं करायची. काय कामं केल्यानं काय आपण लहान होत नाही.
ते असंच काय नाही झालं ना?
झालं बस झालं अजून
अजून काय ते कुठं अडकून
तिकडंच टाक की, तिकडं पाणी गळायला
गाडीवर
त्या साईड ते पाणी आणि इकडे निर्म्याचं
झालं काय? निर्म्यात पाणी पाहिजे,
स्वच्छ पाण्यात बुचकायचं का त्यातच बुचकायचं?
स्वच्छ पाण्यात दूध पण धुवायचं असते.
खळबळ.
पाण्यात बारीक आहे बघ, नेमकं आजच बारीक आहे.
हो, पाणी
कधी कधी इथला हा हो आठ वाजले असतील.
आठ वाजले वाटतं, आठ वाजले काय? आठ वाजले.
कधी कधी इथला महानगरपालिकेचा जो माणूस आहे ना तो रात्री रात्री आहे ना ते कॉक म्हणतात ना जरा, कॉक चालू करायचा विसरून जातोय. त्यामुळे काय काय वेळेला एक आठ दिवस पाणीच नसतंय.
पाणी चालू, पाणी चालू कर आधी, भारी आहे.
हा
ते भरलं गेला.
हा ते भरल्यावर लाव. गटर काढायला पण माणसं येत नाही तिथं.
पाऊस आहे काय कोणास पाऊस आहे काय कोणास?
हा पाऊस आज जरा वातावरण वाटत मला पावसाचं. म्हणजे गाडी जरा तिकडं घासून लावायला पाहिजे होती, सगळ्या रिमवर पाणी पडायला लागलं.
हा नाही, ते आज जरा हे आहे म्हणून बाकीचं पाणी जाते.
ए अर्धी भरले बघ.
नाही नाही, बुचकळ ते बुचकाय नाही
घर साफसफाई झाल्या, सगळी कंप्लीट झाली, पण अजून बारीक सारीक वरच्या वरच्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या राहिलेल्या आहेत. ते एकदा आपण एकदा कंप्लीट केलं की मग व्यवस्थित जरा असा हा बरं वाटेल जरा, असं असं फील येईल. तर चला मित्रांनो, आता आम्ही मार्केटला चाललोय. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी बऱ्याच लोकांना बघतोय की फक्त व्हिडिओला लाईक करतात पण सबस्क्राईब करत नाहीत. जेवढे लाईक्स जेवढे व्ह्यूज असतात तेवढे अजिबात सबस्क्रायबर नाहीत. त्यामुळे प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला. माझं आधीच एक चॅनल होतं, तुम्हाला बोललो होतं की त्याला एक लाख वीस हजार सबस्क्रायबर होते, पण काही कारणानं ते हॅक झालं आणि आता मी नवीन चॅनल चालू केले. तर प्लीज तुमचं एक सबस्क्रायबर आम्हाला खूप मोटिवेशन ठरेल, त्यामुळं प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुणे काय करलेस ग?
हो, व्हिडिओ बघायला तुझा.
ओह my God, तरी म्हणलं एवढं निरखून काय बघायला लागलेस.
मला ते एक्सपेक्ट केलं असेल आवडली.
कुठली रे? <laughs> ओरिजिनल आहे ते, बघू. अगं बाई गं,
अगं बाई गं, अगी
हे वे
तर आज मार्केटमध्ये गेलो होतो आणि दोन followers भेटले. खूप छान होतं, खूप छान त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला की तुमचे व्हिडिओज खूप छान असतात वगैरे. आणि खरंच त्यांना माहिती नव्हतं, पहिली रिॲक्शन होती तुम्ही सांगलीचे, तर म्हणजे पटत नाही बऱ्याच जणांना. आणि बरेच जण असं म्हणतात की म्हणजे कमेंटमध्ये विचारतात की तुम्ही सांगलीचे का साताऱ्याचे का कोल्हापूरचे का नाशिकचे वगैरे वगैरे. तर आम्ही महाराष्ट्राचे आहोत आणि आम्ही भारताचे आहोत, त्यामुळं जिथं जिथं जिथपर्यंत आम्ही पोहोचतोय तिथले सगळे सगळीकडे आम्ही आहोत.
<laughs> आणि खरं तर हे आणि खरं तर हे आम्हाला भारी वाटते की जे ते त्यांनी आपल्या मतानुसार त्यांनी ठरवून घेतात की तुम्ही नाशिकच्या आहात, तुम्ही साताऱ्याच्या आहात, हे तुमचं प्रेम आहे आणि आम्हाला भारी वाटते. आम्ही तिथलेच आहोत, जिथं तुम्हाला वाटतं ना तुमच्या जवळचे, तुमच्या अगदी शेजारीच आहोत आम्ही. तुमचं प्रेम मुळेच आम्ही या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही फील करतो की तुम्ही आमची फॅमिली आणि तुमची फॅमिली सगळी एकत्र आहोत असं आम्हाला पण फील होतं. तुम्ही जसं मानता ना तसं आम्ही मानतो.
याचा अर्थ की तुम्ही तुमच्या घरातले मानता आम्हाला, ही सगळ्यात मोठी पोच पावती आमच्यासाठी.
हा, येस, हे महत्वाचं आहे.
तर छान वाटलं आज त्यांना भेटून. आणि सकाळ सकाळी आज एक फोन पण आला होता आम्हाला की म्हणजे झालं होतं असं की आम्ही आमचं ते यूट्यूब चॅनल हॅक झालं होतं, त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. तर तिथून आम्हाला कॉल आला, त्यांना एक्झॅक्ट कळालं नाही, पण नंतर त्यांना क्लिक झालं की अरे हेच आहेत ते. मग गणेशला फोन आला होता की तुम्हीच आहात ते आम्हाला आता कळालं, तुमचे व्हिडिओ वगैरे छान असतात, आमचा सगळा स्टाफ बघतो वगैरे. तर खरंच खूप छान वाटतं असा तुमचा एवढा प्रतिसाद बघून. आणि असंच प्रेम, असंच तुमचं सहकार्य आम्हाला राहू दे, आम्ही तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करू. आणि thank you. अजून काय बोलू याच्यापेक्षा?
आणि आणि हे मेन म्हणजे जे आम्हाला आज सांगलीत जे आम्हाला followers भेटले ते सुद्धा पोलीसच होते. <laughs>
<laughs> त्या सुद्धा पोलीसच होत्या. आणि छान वाटलं म्हणजे त्यांचे रिॲक्शन किंवा त्यांनी पहिला बघितल्यानंतरचं वगैरे. बऱ्याच बरेच लोक अजून कसं होतंय की भेटतात, पण असं होतंय की पटकन ओळख देता येत नाही त्यांना, किंवा कन्फ्युज होतात की अरे हेच आहेत का, हा की आणि कसं रिॲक्ट करू, कसं बोलू, असं प्रत्येक बऱ्याच जणांचं काय म्हणतात कन्फ्युजन असतं.
कसं बोलू, कसं रिॲक्ट होऊ हा.
तर ते पण बघून जरा गोंधळलेले चेहरे बघून पण भारी वाटतं. आणि म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एक नवीन एक्सपिरियन्स आम्ही पण घेतो, छान वाटतं. पण त्यातून पण ते आम्हाला विचारतात, बोलतात, तर छान वाटते.